जो कोणी या ऑडिटोरियममध्ये बसलेला आहे यापैकी एकही अभ्यासक असा नाही आहे की इथं यांना कोणाला ओळखत नाही आहे. पण कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून पाहुण्यांची ओळख करून देण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. आजच्या या इतिहास परिषदेसाठी उपस्थित असलेले आदरणीय श्रीमंत कोकाटे सर यांची ओळख करून देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा आई वडील आपल्या मुलाचं नाव ठेवत असतात तेव्हा त्यांच्यासमोर एक खूप मोठी दृष्टी असते, एक व्हिजन असतं, एक उदात्त हेतू असतो. आणि श्रीमंत कोकाटे सरांच्या आई वडिलांकडे एक फार मोठी दृष्टी होती असं आपल्याला दिसतं. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या आई वडिलांनी त्यांचं नाव श्रीमंत शिवाजीराव कोकाटे असं ठेवलेलं आहे. आणि सरांकडे पाहिलं की लक्षात येतं की त्यांच्याकडे वैचारिक प्रचंड श्रीमंती आहे आणि म्हणून सरांनी त्यांच्या आईवडिलांनी ठेवलेलं नाव हे अगदी सार्थ करून दाखवलेलं आहे. तर मी तुम्हाला पुन्हा सांगेन की सरांचं पूर्ण नाव आहे डॉक्टर श्रीमंत शिवाजी कोकाटे. ते एक प्रसिद्ध असे वक्ता आहेत, इतिहास अभ्यासक आहेत आणि यांचा जन्म झालेला आहे वीस फेब्रुवारी एकोणीसशे बहात्तर या साली. सध्या सर पुणे देवरत्न सोसायटी, शिरोळे गल्ली, शिवाजीनगर, पुणे या ठिकाणी वास्तव्यास आहेत. सरांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव या ठिकाणून आपली पीएच डी केलेली आहे. त्यासोबतच बी एड आणि एम एड हे सरांनी श्री श्री म सोसायटीचे अध्यापक महाविद्यालय अरण्येश्वर, सावित्रीबाई फुले फुले विद्यापीठ पुणे या ठिकाणून केलेलं आहे. सरांनी आपलं एम ए शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या ठिकाणाहून केलेलं आहे. त्यासोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सरांकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं की सर अद्यापपर्यंत विद्यार्थी म्हणून काम करत आहेत. म्हणजे सबंध महाराष्ट्राला परिचित असलेलं हे व्यक्तिमत्व आज सुद्धा त्यांनी एल एल बी चं शिक्षण घेत आहेत, एल एल बी कंप्लीट केलेली आहे आणि त्यासोबतच sir diploma in labour law Shivaji Maratha सोसायटीचे लॉ कॉलेज या ठिकाणी सर सध्या करायला लागलेले आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सरांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली बार्शी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे शंकरराव निंबाळकर अध्यापक विद्यालय बार्शी या ठिकाणाहून सरांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये डी एड केलेलं आहे. तर असं हे सरांचं शैक्षणिक हे आहे. आणि सरांचा व्यासंग जर बोलाल तर वाचन, लेखन, संशोधन आणि प्रबोधन, विशेषतः शिवचरित्रावर प्रबोधन करणे हे त्यांचं व्यासंग आहे. सरांनी आतापर्यंत महाराष्ट्रासह देशभरात जिजामाता जिजामाता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, संत तुकाराम महाराज, स्वामी विवेकानंद, संत बसवेश्वर महाराज, महात्मा फुले, विवेकानंद, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर भाऊराव पाटील, वर्धमान महावीर, गौतम बुद्ध इत्यादी, तसेच सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, युवक कल्याण, पर्यावरण, महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण, अंधश्रद्धा निर्मूलन इत्यादी विषयावर विविध शासकीय, निमशासकीय संस्था, खाजगी संस्था, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी साधारणतः चार हजार पाचशे व्याख्यानं सरांनी महाराष्ट्रभर दिलेली आहे. विशेष गोष्ट अशी आहे की सरांनी शिवचरित्रावर पीएचडी केलेली आहे, म्हणून शिवचरित्रावर बोलण्याचा त्यांचा अधिकार आपण सगळ्यांनी मान्यच करायला हवा. प्रमुख शिवचरित्र लेखनातील विविध विचार प्रवाहांचा चिकित्सक अभ्यास या विषयावर सरांनी पीएचडी केलेली आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की शिवचरित्रावर पीएचडी करणारे सर हे महाराष्ट्रातले पहिले आहे, पहिले संशोधक आहेत. सरांचा भाषाचा जर आवाका पाहिला तर सर अस्खलितपणे मराठी बोलतात, हिंदी बोलतात आणि इंग्रजी सुद्धा सर चांगलं बोलतात. सरांचं विशेष कार्य असं आहे की दहा मार्च दोन हजार पाच ते सतरा जून दोन हजार पाच या दरम्यान समाज जागृतीसाठी निघालेल्या जिजाऊ रथयात्रेमध्ये तीन महिन्यात सलगपणे संपूर्ण महाराष्ट्र व शेजारील राज्यातील सीमावर्ती भागात सुमारे पाचशे व्याख्यानं सलग दिलेली आहे. शालेय शालेय आणि महाविद्यालयीन इतिहासाच्या पुनर्लेखनाचा पाठपुरावा सरांनी केलेला आहे. ही विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि आणखीन एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे नांदेड महापालिकेनं साकारलेल्या जिजाऊ शिवसृष्टीची संपूर्ण संकल्पना ही सरांची आहे. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि सरांनी शिवजयंतीसाठी प्रमुख वक्ता म्हणून गोवा सरकार, दिल्ली सरकार, हरियाणा सरकार, कर्नाटक सरकार, त्यासोबत भारताबाहेर दुबई या ठिकाणी, बिहार, हरियाणा, मुंबई मंत्रालय, V I T Vellore Tamil Nadu या विविध ठिकाणी सरांनी आपली व्याख्यानं दिलेली आहे. सरांच्या साहित्यांचा आढावा घेत असताना सरांनी सरांनी वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यान दिलेली. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, महात्मा फुले विद्यापीठ राहुरी, एस एम ई टी महिला विद्यापीठ पुणे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अशा विविध ठिकाणी सरांनी व्याख्यान दिलेली आहे. ही इतकी मोठी लिस्ट आहे की म्हणजे टाइम डझंट परमिट मी, पण तरी सुद्धा सरांनी वेगवेगळ्या ठिकाणी मुलाखत I I B N, T V nine, Jai Maharashtra, Zee चोवीस तास, दूरदर्शन या ठिकाणी वारंवार सरांनी मुलाखत दिलेली आहे. आणि सरांचा पुरस्काराच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शिवाजीराव डिसले पुरस्कार बार्शी या ठिकाणी त्यांना दोन हजार चार साली भेटलेला आहे. राष्ट्रीय सम्राट राष्ट्रीय पुरस्कार मुंबई या ठिकाणी दोन हजार चार साली भेटलेला आहे. राजे मल्हारराव होळकर प्रतिष्ठानचा छत्रपती संभाजीराजे पुरस्कार लातूर या ठिकाणी सरांनी दोन हजार चार साली भेटलेला आहे. त्यासोबतच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा संत तुकाराम महाराज पुरस्कार छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून त्यांना दोन हजार सहा साली भेटलेला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदेचा शिक्षक पुरस्कार गडचिरोली या ठिकाणी दोन हजार नऊ साली भेटला आहे. मराठा समाज भूषण पुरस्कार वाळवा या ठिकाणी दोन हजार तेरा साली भेटलेला आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज साहित्य पुरस्कार बार्शी या ठिकाणी त्यांना दोन हजार तेवीस साली भेटलेला आहे.
आणि इतिहास संशोधन आणि प्रबोधन क्षेत्रातील कार्याबद्दलचा जीवन गौरव पुरस्कार सोलापूर या ठिकाणाहून सरांना दोन हजार चोवीस साली भेटलेला आहे. सरांचे प्रकाशित ग्रंथ संपदा छत्रपती शिवाजी महाराज सचित्र मराठी या भाषेमध्ये केलेलं आहे. त्यासोबत शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज सचित्र इंग्रजी या भाषेमध्ये सरांनी प्रकाशित केलेलं आहे. शिवचरित्र आणि विचार प्रवाह हे सरांचं पुढचं पुस्तक आहे. त्यानंतर सौंदर्याचा रंग कोणता, खरा शिक्षक दिन आणि प्राच्यविद्या पंडित शरद पाटील यांच्या आठवणी असं हे पुस्तक सरांनी संपादित केलेलं आहे. सर नियमितपणे वेगवेगळ्या दैनिकामधनं लेखन करत असतात. त्यामध्ये दैनिक पुढारी, दैनिक पुण्यनगरी, दैनिक देशोन्नती, नवा काळ, दैनिक लोकसत्ता, दैनिक संचार या वेगवेगळ्या वृत्तपत्रामधनं सर लेखन करतात. अशा पद्धतीनं आपण सगळे जर नशीबवान आहोत की शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना समजून घ्यायचं असेल तर आदरणीय श्रीमंत कोकाटे सरांसारखी दुसरी व्यक्ती कुठलीच असू शकत नाही आहे. त्यामुळं या कॉन्फरन्सला सरांनी वेळ दिला त्याबद्दल सर मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. आपण आला त्याबद्दल धन्यवाद. इथं मी माझ्या वाणीचा पूर्ण विराम देतो. Thank you so much.
धन्यवाद सर. यानंतर आपण आलेल्या अतिथींचा सन्मान आणि सत्कार करणार आहोत. तर सर्वप्रथम या आमच्या उत्तर सोलापूर आणि मोहोळ तालुक्याचे आमदार सन्माननीय राजू खरे साहेब यांचा सत्कार आमच्या संस्थेचे सर्वेसर्वा सन्माननीय काकासाहेब साठे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय राजू खरे साहेब यांचा सत्कार आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं माननीय काकासाहेब साठे आमच्या महाविद्यालयाच्या प्रेमाची शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी ते सत्कार करतायत. आणि त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं जे बुक आलेले आहे त्यांचंही देऊन त्यांनी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर ज्यांचं व्याख्यान आपण ऐकण्यासाठी आलेलो आहोत आणि ज्यांच्या म्हणजे महाराष्ट्रभर समाजाची, विचाराची आणि परिवर्तनाची पताका देशाच्या बाहेर घेऊन गेले, आता सूर्यवंशी सरांनी ज्यांची ओळख करून दिली ते सन्माननीय सन्माननीय श्रीमंत कोकाटे साहेब यांचा सत्कार माननीय बळीराम काका साठे आमच्या संस्थेचे सर्वेसर्वा, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, सोलापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष, ज्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये एकही पद अगदी अर्थ व बांधकाम, कृषी समिती, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सर्व पदे ज्यांनी भूषवली असे ऋषितुल्य व्यक्तिमत्व माननीय काकासाहेब साठे यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजचे वक्ते माननीय श्रीमंत कोकाटे साहेब यांचा सत्कार करावा आणि त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सचिन गायकवाड सर यांचाही सत्कार आमच्या महाविद्यालयाचे इतिहासाचे समन्वयक ज्यांनी ही परिषद आयोजित केलेली आहे, इतिहास परिषदेचे सचिव माननीय डॉक्टर विकास शिंदे सर यांना अशी विनंती करतो की सचिन गायकवाड सर यांचा सत्कार करावा. आमच्या संस्थेचे सर्वे सर्वा जे अगदी पंच्याऐंशी वर्षाचे असून सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये अगदी हत्तीच्या चालीनं आणि वाघाच्या डरकाळीनं प्रशासनाचं काम त्या ठिकाणी करून घेतात. अजूनही महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा दरारा आहे आणि आम्ही अजून सुद्धा अगदी काकासाहेब साठे जर कॅम्पसमध्ये आले तर आम्ही अजूनही स्टाफरूमच्या बाहेर पडण्याची हिंमत करत नाही, असे आमचे सन्माननीय काकासाहेब साठे यांचा सत्कार या कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर बालाजी गंगावणे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर प्राध्यापक डॉक्टर विष्णू वाघमारे सर, अध्यक्ष इतिहास अभ्यास मंडळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांचा सत्कार प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सतीश घोरपडे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर दुसरे सत्कार मूर्ती प्राध्यापक डॉक्टर शिवाजी वाघमोडे सर यांचाही सत्कार आमच्या महाविद्यालयाच्या वतीने करण्यात येणार आहे. यानंतर प्रमोद डॉक्टर प्रमोद पाटील सर यांना अशी विनंती करतो की प्राध्यापक डॉक्टर शिवाजी वाघमोडे सर, उपाध्यक्ष सोलापूर इतिहास संशोधन मंडळ यांचा सत्कार या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर प्रमोद पाटील सर करतील. आमच्या भारत शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालिका न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर वैशालीताई साठे या सोलापूर विद्यापीठा अंतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरच्या सिनेट सदस्य आहेत, एक चांगल्या वक्त्या आहेत आणि या संस्थेवर त्यांची चांगल्या पद्धतीनं पकड आहे. अशा प्राचार्य वैशालीताई साठे यांचा सत्कार आमच्या महाविद्यालयाच्या समाजशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर बिरादार मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी मॅडमचा सत्कार करावा.
आजच्या कार्यक्रमाला बीजभाषण म्हणून लाभलेले बनसोडे सर जे बडनेराहून या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा अशी विनंती आजच्या कार्यक्रमाचे प्राध्यापक डॉक्टर शिंदे सर यांना अशी विनंती करतो. सोलापूर इतिहास परिषदेचे मार्गदर्शक माजी प्राचार्य डॉक्टर जावळे सर यांचाही सत्कार माननीय शिंदे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी तो सत्कार स्वीकारावा. सन्माननीय प्राचार्य डॉक्टर शिरीष भोसले सर यांना अशी विनंती करतो की माजी प्राचार्य डॉक्टर जावळे सर यांचा सत्कार करावा. यानंतर प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड, अध्यक्ष सोलापूर इतिहास संशोधन मंडळ यांचा सत्कार माननीय प्राध्यापक बाळासाहेब वाघचौरे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. कुठलाही कार्यक्रम, अगदी राष्ट्रीय चर्चासत्र असो किंवा कुठलाही कार्यक्रम असो, तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्या टीमचा अगदी कॅप्टन दूरदृष्टी देणारा असावा असे आम्हाला दूरदृष्टी देणारे मार्गदर्शक आणि सगळं कामामध्ये जातीशी लक्ष घालणारे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिरीष भोसले सर यांचा सत्कार या ठिकाणी माननीय काकासाहेब साठे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. या इतिहास परिषदेचे सचिव आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे आमच्या महाविद्यालयाचे इतिहास विभागाचे प्राध्यापक डॉक्टर विकास शिंदे सर यांचाही सत्कार महा माननीय काकासाहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे आणि या इतिहास परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या इतिहास संशोधनामध्ये ज्या अगदी महाराष्ट्रात आणि भारत भारतातून जे शोधनिबंध प्राप्त झालेले आहेत त्या शोधनिबंधाच्या पुस्तकाचं म्हणजेच त्या जर्नलचं प्रकाशन आजच्या कार्यक्रमाचे सर्व मान्यवर आमदार खरे साहेब, माननीय कोकाटे साहेब, संजय गायकवाड, वैशालीताई साठे व सचिन गायकवाड आणि प्राचार्य या सर्व मान्यवरांना विनंती करतो की या काढलेल्या शोध निबंधाच्या पुस्तकाचं प्रकाशन या सर्व मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या इतिहास परिषदेच्या वतीने महाविद्यालयाच्या वतीनं व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांच्या वतीनं राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये सर्व भारतातून इंग्रजी, मराठी, हिंदीमधून जे शोधनिबंध प्राप्त झालेले आहेत त्या शोधनिबंधाचं प्रकाशन माननीय कोकाटे साहेब, माननीय काकासाहेब साठे व सर्व मान्यवर या ठिकाणी करत आहेत. तर सर्वांना अशी विनंती आहे की प्रकाशन झालेलं आहे. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार सर्व श्रोत्यांची आणि सगळ्यांची थोडी दिलगिरी व्यक्त करून कार्यक्रमामध्ये छोटासा या ठिकाणी बदल करतो. खूप कार्यबाहुल्यामुळे त्यांना खरं तर खूप काम होतं, तरी सुद्धा काकासाहेबांच्या आग्रहास्तव या ठिकाणी त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत, शोभा वाढवलेली आहे. त्यांनी अगदी दिलगिरी व्यक्त करून असं म्हटले की मी सगळ्यांच्या अगोदर बोलतो. वक्त्यांचं भाषण, काकासाहेबांचं भाषण, मान्यवरांचं भाषण त्यांना ऐकायचं होतं, पण न विलाज असल्यामुळे त्यांनी ती इच्छा व्यक्त केली की मी अगोदर बोलतो. तर आमदार साहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करावं आणि मार्गदर्शन करावं.
भारत.